मिरजेतील सुप्रसिद्ध यश श्री एन टी हॉस्पिटल कॉक्लियर इम्प्लांट सेंटरच्या वतीने सन दोन हजार अठरापासून जन्मता हा कर्णबधीर असणाऱ्या चारशे मुलांच्यावर कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिया करून त्यांचे जीवन बदलण्याचा व त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला आहे या सर्व मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी रविवार दिनांक एप्रिल सत्तावीस रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिरात सकाळी साडेदहा वाजता यशस्वी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून ही माहिती हॉस्पिटल कॉक्लियर इम्प्लांट सेंटरचे डॉक्टर सुधीर कदम व डॉक्टर गीता कदम यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे की यावेळी पुढे बोलताना डॉक्टर सुधीर कदम म्हणाले की सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबितकर खासदार विशाल दादा पाटील आमदार सुरेश भाऊखाडे आमदार सुधीर दादा गाडगीळ आमदार सुहास भैया बाबर आमदार इद्रिस नायकवडी सुरेश बापू आवटी समित दादा कदम पृथ्वीराजबाबा पाटील डॉक्टर सत्यप्रकाश दुबे डॉक्टर विक्रम असिनी कदम आदींची उपस्थिती लाभणार आहे तरी डॉक्टर सुधीर कदम काय म्हणाले ते पहा मी डॉक्टर सुधीर कदम हॉस्पिटल इथं आम्ही जवळजवळ गेल्या एक सहा वर्षामध्ये दोन हजार अठरा पासून इम्प्लांट सर्जरी केलेली आहे तर या मुलांना ही मुलं जन्मता होती अशा मुलांचे ऑपरेशन केल्यानंतर ही मुलं दोन वर्ष स्पीच थेरपी घेतल्यानंतर या मुलांच्यामध्ये जो काय बदल होतो तो थोडं समाजाला कळणं गरजेचं आहे यानिमित्तानं आम्ही अशा मुलांचा एक आनंद मिळावा व रविवारी सत्तावीस तारखेला बालगंधर्व मंदिर मिरज येथे आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमासाठी आपले माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री हे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत ला त्याचबरोबर आपले खासदार आणि आपले बरेचसे सांगली म्युझियममधले आमदारांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे तर मला हा कार्यक्रम घेण्याचं माझं मेन पर्पज हे आहे की कॉकलेट इम्प्लांट सर्जरी केल्यानंतर अशा मुलांच्यामध्ये जो काही बदल होतो ही मुलं नॉर्मल स्कूलमध्ये जाऊ शकतात त्याचबरोबर त्यांना नॉर्मल बाकी मुलांच्या सारखं जॉबमध्ये किंवा पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये सगळे चान्स किंवा त्यांचा प्रोग्रेस त्या पद्धतीने होऊ शकतो हे थोडं सर्व समाजामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये करणं गरजेचं कर आहे म्हणून ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे त्याचबद्दल मला अजून एक दोन थोडंसं रिक्वेस्ट करायचे किंवा आव्हान करायचे की ज्या मुलांना असं हिरिंग लॉस आहे किंवा ज्या पॅरेंट्सना असं लक्षात आलं आहे की अशा मुलांना ऐकायला कमी आहे अशांनी आपल्या मुलांचं लवकरात लवकर टेस्टिंग करून घ्यायला पाहिजे खरं तर जी मुलं कर्ण जन्माला येतात अशा मुलांना आपण सहा महिन्याच्या आतमध्ये जसं लसीकरण बरंचसं करून घेतो तसंच जर ऐकायची तपासणी करून घेतली तर अशा मुलांमध्ये आपण एकतर मशीन लावणं किंवा कॉकले नावाची शस्त्रक्रिया करून घेतलं कर। तर अशा मुलांना लवकरात लवकर ट्रीटमेंट म्हणून ही मुलं लवकर बरी होतील आणि नॉर्मल स्कूलमध्ये जायला सुरुवात करतील ह्या सर्जरी आम्ही बऱ्याचशा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम किंवा ॲडिप योजनेअंतर्गत केलेल्या आहेत तसेच आम्हाला चीफ मिनिस्टर रिलीफ फंड त्याचबरोबर सिद्धिविनायक टेम्पल ट्रस्ट साईबाबा ट्रस्ट बोंदोलकर महाराज ट्रस्ट त्याचबरोबर मुकुल माधव फाउंडेशन अशा बऱ्याच फाउंडेशनकडनं आम्हाला हेल्प मिळाली आहे त्यामुळं अशा या सगळ्या मुलांचे आम्ही ऑपरेशन करू शकलो पण तरी पण अजूनच अजून अशी बरीच मुलं या सर्जरीपासून किंवा या ट्रीटमेंटपासून वंचित आहेत तर मला असं वाटतं की अशा काही एन जी ओज किंवा ट्रस्ट पुढे येऊन जर या मुलांना मदत केली तर नक्कीच आपण या सगळ्या मुलांचं ऑपरेशन करू शकू आणि त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आपल्याला आणता येईल तर मला सर्वसाधारणपणे चौदा ते पंधरा जिल्ह्यामधून मुलं येणार आहेत तर यातील जे मुलांचं दोन वर्षाचं ट्रेनिंग कंप्लीट झालेलं आहे आम्ही त्यांना इम्प्लांट ग्रॅज्युएट म्हणून एक सर्टिफिकेट देणार आहे तर ते ग्रॅज्युएशन सेरेमनी पण आम्ही सेलिब्रेट करू त्याचबरोबर त्यानंतर एक दीड ते दोन तासाचा छोटेखानी एक सांस्कृतिक कार्यक्रम की यामध्ये या सर्व मुलं सहभागी होतील मुलं डान्स करतील गाणं म्हणतील किंवा भाषण देतील अशा प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम देखील आम्ही आयोजित केलेला आहे